सोलापूर शहरात घरोघरी जाऊन क्षयरुग्णांची शोध मोहीम. फुफ्फुसाचा क्षयरोग झडलेले अनेक रुग्ण त्रासाकडे दुर्लक्ष करून उपचार घेण्यास टाळाटाळ करत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे शासनाच्या निर्देशानुसार तेवीस डिसेंबरपासून विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. या अंतर्गत तीन जानेवारीपर्यंत शहरातील आशाताई घरोघरी जाऊन एक लाख एकवीस हजार सहाशे शहाण्णव क्षयरुग्णांचा शोध घेणार आहेत. दरम्यान राष्ट्रीय क्षयरोगाची दूरीकरण असणाऱ्या व्यक्तीचे निदान करून त्यांना मोफत औषधोपचार उपलब्ध करून दिला जातो. परंतु फुफ्फुसाचा क्षयरोग झडलेले अनेक जण त्रासाकडे दुर्लक्ष करून उपचार घेण्यास टाळाटाळ करत आहेत. ही बाब लक्षात घेता अशा क्षयरुग्णांना गृहभेटीद्वारे शोधून काढण्यासाठी तेवीस डिसेंबरपासून विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. यावेळी मनपा आयुक्त शीतल तेली उगले यांच्या सूचनेनुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या अध्यक्षतेखाली व आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने संनियंत्रणातून आणि शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर अरुंधती हराळकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे.